आजी दयानं नाही आजी. आजी टाकू तू.
सच्चिदा प्रयत्न आपण करू, त्याआधी थोडा परिहार देणं महत्वाचं आहे. किम निमित्त ही सेवा आहे. चालत आलेला 3 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद् भागवत कथा आदरणीय हरिभक्त परायण श्री देवरावजी बोंद्रे यांनी स्वतः आपल्या हाताने आपल्या कुटुंबाला घेऊन सुंदर असं भागवत करण्याचा प्रयत्न केला आणि तदनंतर नाही का, आणि ते सर्वांना सोडून या इहलोकातून निघून गेले. आणि तदनंतर परत ते हयात असताना दुसऱ्या भागवताचा त्यांनी केलेला संकल्प, म्हणजे हयात असताना दुसऱ्या भागवताचा केलेला संकल्प, केलेलं भागवत आणि घेतलेला संकल्प, त्यामध्ये फार मोठी आणि या लोकाची आणि त्यांची दुरी निर्माण झाली. आणि संकल्प घेतल्यामुळं ज्यांच्या हातून संकल्प घेतला, आता असं आहे, कोणी एखादं सहज जरी चहा घ्यायला महाराज आले का ते डायरेक्टच म्हणतात भागवत करा ना, नाही का, मस्त भागवत करतो मी, माझं भागवत ठेवा ना. आता असे जास्त लोक निघाले. मग आता म्हटलं त्यांनी घेऊन घेतला संकल्प, पण मात्र संकल्प घेतल्यानंतर देवरावजी ते राहिले नाही. त्याच्यानंतर संकल्प घेतल्यामुळे ज्यांच्या हाताने संकल्प घेतलेला आहे त्यांचं भागवत झालं, म्हणजे 2 भागवत झाले. आणि तदनंतर तिसऱ्या भागवताचा नंबर माझा लागला. आता अचानक पाटील यांचं घर आणि यांचं घर, यांचंच नाही तर हा मोहल्ला, हा परिसर सगळा या मातोश्रींना मानतात नाही का, सगळेजण मानतात, महिला पुरुष सर्वजण. आणि म्हणूनच एवढी मोठी गर्दी आपल्याला रोज पाहायला मिळाली, कारण आपण गोड असतं की सगळं गोड राहत असतं. आणि त्या अनुषंगाने पिपळा डाकबंगला इथे जवळजवळ बरेच वर्ष येतोय, त्यामुळं ते घर एक इथं राहायला आलं आणि त्यामुळे त्यांनी यांना माझं नाव सुचवलं. तसं माझं नाव यांच्या डोक्यात पहिल्या वर्षापासून आहे, पण माझी भेट झाली नाही, माझा संपर्क झाला नाही किंवा मला वेळ मिळाला नाही, पण तरीही काहीतरी वरून आदेश असेल आणि वरच्या पत्रिकेत माझं नाव असेल यावर्षी त्यांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपला सप्ताह पूर्णत्वाला गेला. फक्त आजचा दिवस पूर्ण मोकळा आहे, म्हणजे आजचा दिवस पूर्ण गेला की आपला सप्ताह पूर्ण झाला. आणि आपल्याला निसर्गाने सुद्धा फार मोठी साथ दिली.
आणि त्यामध्ये आजही थोडंसं शियान दिलेलं आहे. करिता जवळजवळ काल्याच्या कीर्तनापर्यंत आपण येऊन पोहोचलो आणि काल्याच्या कीर्तनाला आपला आरंभ झाला. त्यामध्ये रोज नित्य नियमाप्रमाणे परिसरात रोहण्याची मंडळी येत होती, नाही का. मग मला ही मंडळी म्हणायला लागली, यक्कट दुक्कट खाऊन येतात महाराज म्हणे हे, नाही का. सप्त्याच्या वेळेला तर मार मोठा, नाही का, खूपच जयघोष राहते आणि कमीत कमी अर्ध्या रोहण्यावाल्यांनी यायला पाहिजे, कारण त्यांना बोलावलं असतं मी तर आले असते. आणि त्यांना बोलावणारे महाराज पाहिजे. दुसरे एखादे महाराज जर ते बोलावतात या ना या ना, सगळं गाव जाते मग, कारण मला किती सवय नाही आहे, तुम्ही या तुम्ही या, माझं भागवत सुरू आहे, तुम्ही या, ही मला सवय नाही आहे, कारण पहिल्यापासूनच नाही, आमच्या गुरुवर्यांनी हे शिकवलंच नाही. माझा इथं कार्यक्रम आहे मग या मग तुम्ही, नाही का. आहे काही काही महाराज लोकांना सवय, कारण की संख्या वाढली पाहिजे, त्याच्याकरता न बोलावताच इथं संख्या वाढलेली आहे. पण बरोबर आहे, जर आपण त्यांना मानतो ते जर आपल्याला मानतात तर कमीत कमी प्रत्येक घरचा जे जे कार्यक्रमामध्ये असतात त्यांनी यायलाच पाहिजे. आणि याच्यातून परीक्षा होते, लांब नाही येऊ शकत, पण आता काय दूर आहे का रोहना. आतापर्यंत 10 जण आले फक्त 8 दिवसात, बरं का भटजी, भड महाराजजी, एक हे त्याच्यात यांचे आपले रोहण्याचेच आहे ना हे. मला काय वाटलं हे खापरेचेच होय म्हटलं, खापरेचे सारखे दिसतात, पण त्यांच्यासारखे दिसतात की नाही, मी त्यांना खापरेच समजलो, नाही का. आतापर्यंत 10 जण आले, 10ही कमी आले. ते कोरडे इथून येताना रोज यायचे गोमकाडे, जवळ गाव असल्यानंतर मी म्हटलं नाही, यांनी म्हटलं, या बोंद्रे परिवाराने म्हटलं, नाही का. त्या मानाने त्या गावची मंडळी इथे दिसली नाही, कारण की ते सप्त्यापुरतं प्रेम असते. सप्ताह झाल्यावर कालान होय वाला, आला सप्ताह तर आला, मान ठेवतो तुला, सप्ताह झाल्यावर काही घेणं देणं नसते. कोण या गावची गोष्ट आहे, पण काही
देहरूपी भांड शुद्ध प्राप्त झालेला या भूतलावर याचा अवतार जन्म झालेला आहे. मात्र तो भगवंताला आम्ही स्वच्छ परत करण्याचा प्रयत्न करत नाही.
मग त्याच्यामुळे भगवंत म्हणतो, मी तुला असा देह दिला होता का? अरे मी जेव्हा तुला देह दिला तेव्हा शुद्ध होता, सुचिरभूत होता, आणि असा मलिन देह मला देण्याचा प्रयत्न तू करतो. मग त्यावेळेला भगवंत म्हणतो, मी या देहाला स्वीकारणार नाही, देह त्याला जाळून भस्म करून टाकतो, मी स्वीकारत नाही या देहाला. मग कोणी कोणी त्या देहाला मातीमध्ये कोरल्या जाते तरीही भगवंत स्वीकारत नाही. म्हणजे त्याला समाधी दिली म्हणजे भगवंतांनी स्वीकारला असा त्याचा अर्थ नाही आहे, कारण की भगवंत जिवंतपणे स्वीकारतो, गेल्यानंतर कोणी कोणाला स्वीकारत नाही, कोणी कोणाचं काही राहत नाही ते.
जे काही आहे मरावे परी कीर्तिरूपी उरावे. जे काही आहे प्राप्त करायचं चांगलं ते सगळं जिवंतपणे होतंय आणि मेल्यानंतर काहीही विशेष शिल्लक राहत नाही त्याच्याकरिता. म्हणून भगवंत या देहाचा स्वीकार करत नाही, तर त्या देहाला चांगल्या ठिकाणी त्याची बैठक न करता त्याला स्मशानात पाठवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला जाळून भस्म करण्याचा प्रयत्न करतो. इकडे तुकोबाराय म्हणतात, कदाचित आमच्या ठिकाणी काम करू म्हणजे अस्वच्छ पुण्य आहे त्याचाही आम्हाला नाश करायचा आहे आणि अस्वच्छ पाप आहे त्याचाही नाश करायचा आहे. एकीकडे तुकोबाराय म्हणतात, पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी नरदेहा येवती हानी. आणि एकीकडे तेच तुकोबाराय म्हणतात, नाही का, कशा पद्धतीने भक्ती किंवा भक्ती हे मला माहित नाही, कारण भगवान महादेव भगवान शंकर करत होते. सगुण या रूपाने जन्म घेतला आणि महादेवाला आपलं गुह्य विचारण्याचा प्रयत्न केला आणि क्षमा मागितली. सांगा ना, तुम्ही कोणा रामाचं चिंतन करता? या रामाचं जर चिंतन करत असाल तर हे तर वनवासी आहे, नाही का? आणि ब्रह्माचं चिंतन करत असाल, नेमकं सांगा तुम्ही कोणाचं चिंतन करता? यांचं जर चिंतन करत असाल तर ही सीतेच्या शोधात नाही का फिरत आहे. स्वतःच्या पत्नीला सुद्धा ते पाहू शकत नाही. अखंड ब्रह्मांड चालक जर ते असतील तर सीतेचा शोध तर लवकर लागायला पाहिजे. त्यावेळेला सारखं रामाचं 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 चिंतन करता करता महादेवाचं हृदय भरून आलं आणि भरून आल्याबरोबर तेव्हा पार्वतीला महादेवजी म्हणतात, आता मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे सर्व वर्णन नाही का रामायणामध्ये पाहायला मिळते. आणि तेव्हा सांगितलं, पार्वती खरंच सांगतो, अगं सतीला मी अनेक प्रकारे बोलवण्याचा प्रयत्न केला, पण आज तुला बोलवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण तोच निज ब्रह्म असलेला राम, तोच आज सगुण ब्रह्म सगुण रूपात आलेला आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, या रामाचं चिंतन म्हणजे त्या राम हे पाहणावं म्हणजे निज रूप जेव्हा पाहत असताना चतुर्भुज रूप मला पाहायला मिळालं आणि त्यावेळेला मला ज्ञानोबारायांनी मंत्र दिला आणि ते अभिषेक करताना प्रत्यक्ष चतुर्भुज मूर्तीत पाहिलं. तेच गुलाबराव महाराज म्हणतात, एकनाथ महाराज जेव्हा ज्ञानोबा काढली आणि बाहेर काढल्यानंतर त्या ज्ञानेश्वरीवरून लाखो प्रती तयार केल्या आणि परत ती ज्ञानेश्वरी जिथं होती तिथे ठेवून दिली. मग तुम्ही म्हणणार, महाराज त्यावेळेस झालं का दर्शन एकनाथ महाराजांना? त्यावेळेला फक्त तिथे ज्योती होती, कारण की देव किंवा संत क्षमता आहे, मोबाईलमध्ये अशी शक्ती आहे, टीव्ही मध्ये अशी शक्ती आहे. का वाट गेली तिथे भगवंताला ठेवण्याचा प्रयत्न केला, मायेला आणण्याचा प्रयत्न केला. त्याचं गुह्य आपण याच्या अगोदर सांगण्याचा प्रयत्न केला प्रवचनामध्ये. मायेला तिथून आणण्याचं कारण काय आहे? यशोदेला तर नाही का मुलगा झाला असं वर्णन केलं जाते ना, तर माया जन्माला येण्याचं कारण काय आहे? यशोदेच्या प्रपंचामध्ये माया जास्त आहे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. जिथे पवित्र अशी भूमी आहे अशा ठिकाणी गोपाळाबरोबर खेळ खेळतो. आता कोण्या गोपाळांबरोबर खेळ खेळतो? गोपाळ या शब्दाचा अर्थ आहे गोनाम इंद्रिय. रोज नित्यनेमाने इथले विठ्ठलाची पूजा करण्याचा प्रयत्न करतात असलेल्या देवराव भाऊ बोंद्रे. हरी.
येणे वागिने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे, जे खडांची गणपती.
केशव दादा आणि देवदास दादा लक्ष्मी यांना विनंती करतो.
केशव इकडे. महाराज, थोडंसं इकडे. बंद करतो. हा, इकडे बघा. पहिले बोला का? आजा. हा, इकडे या, देव इकडे. या, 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 या वहिनी, या, या. हा, इकडे बघा. हा, इकडे, इकडे. ठीक. हलवायचं नाही. हा, इकडे देव. आई, आई, आई. हा, इकडे, समोर बघा. केशव भाऊ. हा, इकडे, इकडे.
या तर सेवा दिली यांनी सुद्धा स्वागतासाठी मंचावर यावं. यानंतर आजच्या हरिपाठाला ज्यांनी संगत केली असे विनीत महाराज हरिभक्त. महाप्रसादाला सुरुवात झाली आहे तरी.
थांब जा थोडंसं. ठीक आहे. वहिनी, वहिनी, वहिनी. तिला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
यानंतर
श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव के आनंद की.
हा, इकडे, इकडे. काकू, इकडे. असे पकडा ना, पकडा.
या इकडे या. या सगळा.
बंद कर. हा, इकडे, इकडे.